नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. आपण एका अशा ठिकाणी आता आहोत की सांगली जिल्ह्यातील अंकलखोपमधील श्री दत्त देवस्थान या ठिकाणी कृष्णामाईच्या नदीकाठावर वसलेलं हे गाव, शेजारी मस्तपैकी अशी हिरवळ शेती पाहायला विसरू नका. बघण्याचं एकमेव ठिकाण.
पोळी दाजी कुठे आहेत? दाजी दाजी कुठे आहेत?
नदीकाठावर बसायला आणि सोबत पाण्यातून बाहेर उडणारे लहान लहान मासे पण बघायला भेटतात.
फोन का उचलत नाही? किती शिल्लक आहे काय? जेवण काय काय शिल्लक नाही ना?
खूप छानपैकी निसर्गरम्य वातावरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र जप करायला सुंदर एकांतात एका ठिकाणी बसायचं आहे. अशी ठिकाणावरती बसायला तुम्हाला खूप सुंदर आवडेल. हो, पण अन्नछत्राचा लाभ घ्यायला पण विसरू नका. दिगंबराचा जप करायला एक नंबर. सांगली ते पेठनाका या रोडपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. पावसाळ्यात खूप छान वातावरण व महापुराचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतो या गावाला. दत्त देवस्थान औदुंबर या नावानं प्रसिद्ध. महादेवाची पिंड, नंदी पण सोबत आहे, याचं पण दर्शन तुम्ही घेऊ शकता. श्री गुरुदेव दत्त स्वामी यांचे दर्शन घ्यायला विसरू नका. सोबत शंकर महादेवाची पिंड पण आहे, याचं पण दर्शन घ्या. मगरीपासून सावध राहा. वेळात वेळ काढून आनंद घ्यायला त्याबद्दल आभारी आहे. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आणि आभार मानतो मी की दत्ताचं दर्शन घेतल्याबद्दल आणि व्हिडिओला वेळात वेळ दिल्याबद्दल.
बोलणं फार कठीण आहे. होय. हं. रिक्षा तरी कोण
माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
है ना?